नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, We the People of India चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. या चॅनलचे उद्देश बहुजन समाजात सुसंवाद साधून सामाजिक शिक्षणाच्या माध्यमातून समाज बांधणीचे कार्य करणे, भारतात होणाऱ्या शोषण व दडपशाहीबाबत सर्वसामान्य जनतेत संविधानिक अधिकारांबाबत जागरूकता निर्माण करणे, धर्म, जाती, लिंग, वंश भेदरहित समाज निर्मिती करण्यासाठी समाजाला जागरूक करणे, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन ही मूल्य बहुजन समाजात वाढवण्याचा आणि रुजवण्याचा प्रयत्न करणे, या संविधानिक मूल्यांवर आधारित आदर्श समाज आणि आदर्श शासन प्रणाली निर्माण करण्याचा प्रयत्न करणे, या सर्व उद्देशांसाठी आमचा We the People of India हा YouTube चॅनल प्रयत्नशील आहे.
चला तर मग काय वाचावे, काय ऐकावे, काय पहावे या आजच्या विषयाकडे वळूया. काय वाचावे यापेक्षा काय ऐकावे असे अलीकडच्या काळात म्हटले तर वावगे वाटू नये. मोबाईलमुळे वाचन कमी होऊन हे काम आता आपल्या कानांनी घेतलेले आहे. परिणामी वाचनास म्हणजेच ऐकण्यास आपल्याला जास्त वेळ देता येतो. आरोग्य, मनोरंजन याबाबत तर आपण ऐकतो, वाचतो, पाहतो, पण याचबरोबर वैचारिक आणि माहितीपूर्ण वाचन किंवा ऐकणे केल्याने आपल्या ज्ञानात भर तर पडतेच, शिवाय आरोग्य सुधारत मनोरंजन देखील होत असते. पण नेमके कोणते ऑडिओ, कोणते व्हिडिओ, कोणती पुस्तकं यासाठी निवडावेत असा आपल्या अनेकांसमोर प्रश्न असतो. चला तर मग याबद्दल अधिक चर्चा करूया. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैचारिकता संवर्धनासाठी मानवतावादी आणि समतावादी दृष्टिकोन असलेले वाचन आवश्यक आहे. म्हणूनच वाचाल तर वाचाल असे म्हटले जाते. अलीकडच्या काळात वाचाल तर टिकाल असे म्हणावेसे वाटते. आपल्या सर्वांनाच वाटते वाचन करावे, पण वेळेच्या अभावी किंवा वाचनाची सवय नाही किंवा वाचनापेक्षा ऐकायला आवडते अशा अनेक कारणांमुळे वाचन होत नाही.
रिटायरमेंटनंतर वाचन करावे असे आपल्याला खूप वाटते, पण नेमके त्याच वेळी आपले शरीर, विशेषतः डोळे तितकेसे साथ देत नाहीत. तसेच वृद्धत्वाशी निगडीत इतर अनेक कारणांमुळे आपले वाचन करणे होत नाही. अनेकदा वाचायचे असते, पण नेमके काय वाचावे हा प्रश्न देखील काहींना पडतो. काहींना वाटते वाचायला आपल्याला वेळ मिळत नाही. काही म्हणतात वाचायला आवडते पण वेळ मिळत नाही. काही म्हणतात वाचायला आवडत नाही पण ऐकायला आवडते. काही म्हणतात राजकारणातील राजकारणाचा तिटकारा आला आहे. काही वेळेला काहीतरी वेगळे आणि माहितीपूर्ण ऐकायला आपल्याला आवडते. तसेच काही जणांना विज्ञानवादी दृष्टिकोन असलेले लेखन ऐकायला आवडते. योग्य विषय आणि अस्सल पुराव्यावर आधारित माहिती ऐकायला म्हणजेच आताच्या काळात वाचायला मिळणे अवघड झाले आहे. अशा विविध बाबींमुळे आपले एकूणच वाचन कमी झालेले आहे. आता यावर उपाय म्हणजे पुस्तक वाचन हे मोबाईलवर ऑडिओ स्वरूपात करता येणे शक्य झालेले आहे. पुस्तक हे ऑडिओ स्वरूपात ऐकल्यामुळे अनेकांना वाचनाची नव्हे तर ऐकून पुस्तके वाचनाची किंवा माहिती मिळवण्याची एकूणच अशी प्रथा झालेली आहे असे वाटायला लागलेले आहे. मोबाईलवर ऑडिओ स्वरूपात पुस्तक वाचन आपण घरात काम करत असताना, सकाळ संध्याकाळ फिरायला गेले असताना, अगदी योगा किंवा जिममध्ये असताना देखील आपण ऑडिओ स्वरूपातील पुस्तक वाचू शकतो. त्याचप्रमाणे घरातील स्वच्छता असो की किचनमधील कोणतेही काम असो, शक्य असेल तर नोकरी व्यवसाय निमित्त प्रवास करत असताना मोबाईलमुळे पुस्तक ऐकणे हे घरातील सर्वजण एकत्र एकाच वेळी देखील ऐकू शकतात, म्हणजेच वाचू शकतात. यासाठी फक्त आपल्या हाताशी मोबाईल असला की पुरे आणि तो आता आपल्या सगळ्यांकडे असतो. मोबाईलवर पुस्तक ऐकण्यामुळे होणारे फायदे: मिळणाऱ्या वेळेचा सदुपयोग करतो याचे आपल्याला समाधान मिळते. वाचन हे ऐकण्याच्या पद्धतीने केल्यास वाचनाला जास्त वेळ देता येतो.
जर दररोज एक तास वाचन ऐकणे या माध्यमातून केले तर दिवसाकाठी आपल्याला चोवीस तासाऐवजी चोवीस तास अधिक एक तास एवढा वेळ मिळतो असे म्हणता येते, कारण वाचनासाठी आपण इथे वेगळा वेळ दिलेला नसतो. जर आपल्याला प्रत्यक्ष पुस्तक वाचायचे असेल तर योग्य पुस्तकांची निवड करावी लागते. बसून प्रत्यक्ष पुस्तक वाचण्यासाठी अगोदर ते विकत घ्यावे लागते, म्हणजे आर्थिक भार आला, किंवा ग्रंथालयात जाऊन ते पुस्तक आणावे लागते, यासाठी देखील वेगळा वेळ द्यावा लागतो. अशी पुस्तके आपल्याला हातात घेऊन वेगळा वेळ देऊन बसावे लागते. अशा वाचनामध्ये डोळ्यांचा वापर होतो, त्यामुळे डोळ्यांवर ताण येतो. दुपारच्या वेळी थोडा मोकळा वेळ मिळतो तेव्हा वाचायला घेतले तर झोप येते. पुस्तक हातात घेऊन वाचनासाठी वेगळा वेळ देण्याची आवश्यकता असते आणि तसा वेळ फारसा देता येत नाही, त्यामुळे वाचनास वेळ नाही याची खंत वाटू लागते. अशा प्रकारच्या वाच वाचनाचा आनंद एका वेळी एकच व्यक्ती घेऊ शकते. या सर्व कारणांचा परिणाम म्हणजे एकूणच वाचन कमी होते. अलीकडे पुस्तके ऑनलाईन वाचण्यास देखील उपलब्ध असतात, पण त्यामुळे सतत स्क्रीनवर वाचत राहिल्यामुळे डोळ्यांवर परिणाम होण्याची शक्यता असते. शिवाय आपण जास्त वेळ वाचू शकत नाही, कारण तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. तसेच साठीनंतर नव्हे तर चाळीशीनंतर देखील डोळ्यांचे त्रास अलीकडच्या काळात वाढू लागलेले आहेत. चांगल्या पुस्तकांबद्दल माहिती देणारे ऑडिओ, व्हिडिओ जर आपण ऐकले तर अगदी कमी वेळात अनेक पुस्तके वाचण्याचा आनंद आपल्याला मिळतो. फार कमी वेळात आपल्या ज्ञानामध्ये तसेच माहितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भर पडते. वेगळा वेळ नाही दिला तरी वाचन होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाचनासाठी वेगळा वेळ न देता पुस्तक वाचन म्हणजेच ऐकणे हे होते.
अशा विविध कारणांमुळे पुस्तक वाचन हे मोबाईलवर ऐकणे हे वरदान असल्यासारखे झालेले आहे. यासाठी आम्ही तुमच्यासाठी YouTube, इंस्टाग्राम, फेसबुक अशा विविध माध्यमातून आपल्यापर्यंत थोडक्यात पण वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले अस्सल मानवतावादी लेखन, विचार, पुस्तके ऑडिओ व्हिडिओच्या स्वरूपात घेऊन येत आहोत. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. न आवडल्यास कमेंटमध्ये सूचना आणि आवडला का नाही हे सांगण्यास कृपया विसरू नका. इथेच थांबूया. नवीन व्हिडिओसह परत भेटूया. धन्यवाद.